नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. बालकाचा पहिला शिक्षक कोण असतो? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए अंगणवाडी सेविका, बी डॉक्टर, सी आई, डी शिक्षक. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आई. बालकाचा पहिला शिक्षक आई ही असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. अंगणवाडी केंद्राचा आढावा कोण घेतो? ऑप्शन आहे ए तलाठी, बी CDPO, C police, D sarpanch. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी CDPO. अंगणवाडी केंद्राचा आढावा CDPO घेतो. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. THR म्हणजे काय? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत. A target human resource, B take home ration, C testing health report, D time health report. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B take home ration. THR म्हणजे टेक होम रेशन. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. कुपोषण ओळखण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? ऑप्शन आहे ए गरम पाणी, बी वजन काटा, सी मापपट्टी, डी पुस्तके. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मापपट्टी. कुपोषण ओळखण्यासाठी मापपट्टी हे साधन वापरले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 5. पोषण अभियानात ICDS योजनेची भूमिका कोणती आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी बालकांचे पोषण आणि आरोग्य, सी उद्योग विकास, डी रोजगार निर्मिती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांचे पोषण आणि आरोग्य. पोषण अभियानात ICDS योजनेची भूमिका बालकांचे पोषण आणि आरोग्य ही आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 6.
अंगणवाडीत दर किती दिवसांनी वजन घेतले जाते? ऑप्शन आहे ए रोज, बी 3 दिवसांनी, सी महिन्यातून एकदा, डी वर्षातून एकदा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महिन्यातून एकदा. अंगणवाडीत महिन्यातून एकदा वजन घेतले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. अंगणवाडीत सेतू अभ्यास कोणासाठी असतो? ऑप्शन आहे ए 0 ते 3 वयोगट, बी गरोदर माता, सी 3 ते 6 वयोगटातील मुले, डी किशोरवयीन मुली. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 3 ते 6 वयोगटातील मुले. अंगणवाडीत सेतू अभ्यास 3 ते 6 वयोगटातील मुलांसाठी असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 8. अंगणवाडीतून दिले जाणारे THR कोणत्या गटासाठी नाही? ऑप्शन आहे ए किशोरवयीन, बी 6 महिने ते 3 वर्ष बालक, सी गरोदर स्त्रिया, डी स्तनपान करणाऱ्या माता. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए किशोरवयीन. अंगणवाडीतून दिले जाणारे THR किशोरवयीन गटासाठी नाही. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. फोलिक ॲसिडचा उपयोग काय आहे? ऑप्शन आहे ए ताप कमी करण्यासाठी, बी मांसपेशी वाढवण्यासाठी, सी भ्रूण विकासासाठी, डी झोपेसाठी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भ्रूण विकासासाठी. फोलिक ॲसिडचा उपयोग भ्रूण विकासासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 10. ICDS प्रकल्प प्रमुख कोण असतो? ऑप्शन आहे ए CDPO, B PO, C AWW, D sarpanch. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए CDPO. ICDS प्रकल्प प्रमुख CDPO असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 11. भारतात पहिलं अंगणवाडी केंद्र कधी सुरू झालं? ऑप्शन आहे ए 1952, बी 1965, सी 1975, डी 1986. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1975. भारतात पहिलं अंगणवाडी केंद्र 1975 या वर्षी सुरू झालं. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. अंगणवाडी सेविकेचे वेतन कोण ठरवते? ऑप्शन आहे ए गाव, बी राज्य सरकार, सी केंद्र सरकार, डी जिल्हा परिषद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राज्य सरकार. अंगणवाडी सेविकेचं वेतन राज्य सरकार ठरवते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 13. पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? ऑप्शन आहे ए 2010, बी 2015, सी 2018, डी 2020. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 2018. पोषण अभियान 2018 या वर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 14. अंगणवाडीत ECCE म्हणजे काय? ऑप्शन आहे ए बालविकास यंत्रणा, बी प्राथमिक आरोग्य सेवा, C Early Childhood Care Android Education, D शिक्षक प्रशिक्षण योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, Early Childhood Care Android Education. अंगणवाडीत ECCचा अर्थ आहे Early Childhood Care Android Education. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. अंधत्व टाळण्यासाठी कोणता जीवनसत्व महत्त्वाचा आहे? ऑप्शन आहे A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin D. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, व्हिटॅमिन ए. अंधत्व टाळण्यासाठी व्हिटॅमिन ए जीवनसत्व महत्त्वाचा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. अंगणवाडी सेविकेचे कार्य किती दिवस असते? ऑप्शन आहे ए आठवड्यातून 2 दिवस, बी महिन्यातून 10 दिवस, सी सोमवार ते शनिवार, डी फक्त सणासुदीला. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सोमवार ते शनिवार. अंगणवाडी सेविकेचे कार्य सोमवार ते शनिवारपर्यंत असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. लाभार्थ्यांना काय मोफत दिले जाते? ऑप्शन आहे ए पैसे, B mobile, C take home ration, D पुस्तके.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, टेक होम रेशन. लाभार्थ्यांना टेक होम रेशन मोफत दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. लसीकरण कार्ड कोण देते? ऑप्शन आहे ए अंगणवाडी सेविका, बी आरोग्य कर्मचारी, सी डॉक्टर, डी CDPO. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आरोग्य कर्मचारी. लसीकरण कार्ड आरोग्य कर्मचारी देते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. अन्न साठवणुकीसाठी सुरक्षित तापमान काय आहे? ऑप्शन आहे ए 10 डिग्री सेल्सिअस, बी 100 degree Celsius, C 37 degree Celsius, D 4 degree Celsius. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 4 डिग्री सेल्सिअस. अन्न साठवणुकीसाठी सुरक्षित तापमान 4 डिग्री सेल्सिअस आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. अंगणवाडी पर्यवेक्षिकेचा रिपोर्ट कोणाकडे जातो? ऑप्शन आहे ए ग्रामपंचायत, बी आरोग्य विभाग, सी CDPO, D शाळा व्यवस्थापन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, CDPO. अंगणवाडी पर्यवेक्षिकेचा रिपोर्ट CDPOकडे जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. जन्मपूर्व काळजी या शब्दाचा अर्थ काय? ऑप्शन आहे ए बाळाच्या जन्मानंतरची काळजी, बी गर्भवती महिलांची काळजी, सी आईवडिलांची काळजी, डी बालकांचे लसीकरण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गर्भवती महिलांची काळजी. जन्मपूर्व काळजी या शब्दाचा अर्थ आहे गर्भवती महिलांची काळजी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. किशोरींना जीवन कौशल्याचे प्रशिक्षण देणारी योजना कोणती? ऑप्शन आहे ए DDUGKY, बी बालिका योजना, सी सबला, डी RTE. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सबला. किशोरींना जीवन कौशल्याचे प्रशिक्षण देणारी योजना सबला योजना आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. अंगणवाडीत वापरले जाणारे वजन मोजण्याचे उपकरण कोणते? ऑप्शन आहे A spring balance, B BMI machine, C digital weight machine, D suspended scale. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सस्पेंडेड स्केल. अंगणवाडीत वापरले जाणारे वजन मोजण्याचे उपकरण सस्पेंडेड स्केल आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. पोषण अभियानमध्ये डेटा एंट्री कोण करतं? ऑप्शन आहे ए तलाठी, बी आरोग्यसेवक, सी अंगणवाडी सेविका, डी गावसेवक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अंगणवाडी सेविका. पोषण अभियानमध्ये डेटा एंट्री अंगणवाडी सेविका करते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. RCH म्हणजे काय? ऑप्शन आहे A rural child health, B reproductive and child health, C remote care for health, D regular child help. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, reproductive and child health. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.